दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव काय दादा?
गणेश अधिकराव किल्ला,
बरं बरं. आपला पूर्ण पत्ता काय?
करंजेपेठ, सातारा.
बरं, ठीक आहे. दादा, मला तुम्ही सांगा, हे गोट्या आपण तयार करताना आपण पत्र्याचा शेड मारतो किंवा हे करतो, पण तुम्ही RCC केलेला आहे.
टेम्परेचर मेंटेन राहतं RCC गोट्यात, त्यासाठी शक्यतो RCC गोटा बरा पडतो आणि वरती आपण दुसरं काही नियोजन करू शकता. आता आमच्या इथं कमर्शियल दृष्ट्या वरती भाड्यानं रूमा करायचे, त्यासाठी आम्ही RCC गोटा केलेला आहे.
बरं. आणि त्याच्यापासून फायदा असा आहे की जनावरांना त्रास होत नाही.
टेम्परेचर मेंटेन राहतं, तुम्हाला उन्हाळ्यात दूध कमी येणे असले काही प्रॉब्लेम जाणवत नाहीत.
होय का? बरं दादा, आता आपल्या गोट्यामध्ये किती म्हशी आहेत?
आता 9 म्हशी आहेत.
9 म्हशी आहेत का? बरं, कोणत्या जातीच्या म्हशी आहेत?
मुरा.
9च्या 9 सगळ्या मुर्रा आहेत का?
मुरा मुरा.
बरं. आणि दादा, आपण किती वर्षापूर्वीपासून करताय हा व्यवसाय?
3-3.5 वर्ष झाले असतील.
होय का? बरं. आता मला सांगा, ह्याला जे म्हशी ज्या दूध देतात ते डेअरीला देता का?
नाही नाही, आपण डायरेक्ट पॅकेजिंग करून इथं सेलिंगला ठेवतो. आपण पिशवी पॅक करून देतो त्यांना.
हा,
या टाईपमध्ये पिशवी पॅकिंग केली जाते.
आता तुम्ही दूध काढले.
हा, हे दूध काढलेलं आहे.
हा
हे मॅन्युअली मापायचं आहे ह्याच्यातनं.
हा
प्लास्टिकची पिशवी असते आपली, त्यातून पिशवी पॅक करून एकदम स्वच्छ शुद्धरित्या पॅकेजिंग होतं.
हा.
असं पॅकेजिंग करून त्याच्यावर ज्या कस्टमर नेणार आहे त्याचं नाव लिहिलं जातं, मग त्याचं ते येऊन घेऊन जातो.
होय का?
मंथली खरेदीवाले कस्टमर आहेत आमच्याकडे, त्या टाईपमध्ये घेऊन जातो मग.
हा. बरं. आणि कसं लिटर आहे आता तुमच्याकडे दूध?
आत्ता 76 रुपये लिटर आहे दूध.
डायरेक्ट निरस.
हो, प्युअर दूध.
बरं. आता मला तुम्ही सांगा की आता ह्यांना सकाळपासून काय मग शेड्यूल कसं आहे ह्यांचं खाद्याचं?
त्यांचं वैरणीचं शेड्यूल सकाळी 4 वाजता वैरण टाकली जाते. त्यानंतर 5 वाजता धार चालू होते. 5 ते 6 पर्यंत धार होते. त्यानंतर त्यांचं मग शेण घाण वगैरे काढणे चालू होते. ते झाल्यानंतर धुणं झाल्यानंतर मग त्यांना पाणी सोडून रेस्टिंग पिरियड चालू होतो त्यांचा. परत दुपारनंतर 4 वाजता त्यांना वैरणीचं चालू होतं. वैरण टाकल्यानंतर 4 नंतर एकदा पाणी मारून घेतलं जातं त्यांच्या अंगावर, टेम्परेचर मेंटेन केलं जातं. त्यानंतर 5 वाजता धार काढली जाते आणि 6-6:30 वाजता पाणी सोडून परत त्यांना रवण करण्यासाठी वेळ दिला जातो.
होय का? बरं. आता खुराकाला तुम्ही काय काय वापरता?
आता गोदरेज सरकी आहे, इंद्रनील गोळी पेंड आहे आणि शक्तिमान भुसा आहे.
हा. हा. होय का? आता हे तुम्ही इथं आता
आता भिजत घातलेला आहे, तो सकाळी 4 वाजता टाकल्या जाईल.
मिक्स केलेला आहे. आता हा मिक्स करून तुम्ही ठेवलेला आहे आणि सकाळी पहाटे तुम्ही
4 वाजता टाकला जाईल.
4 वाजता टाकणार तुम्ही.
हो.
बर दादा, आता आपल्या ज्या म्हशी आहेत त्या कोणत्या जातीच्या आहेत?
हा, या मुर्रा जातीच्या आहेत म्हशी सगळ्या.
मुर्रा जातीच्या आहेत का?
हा.
होय. आता मला तुम्ही सांगा, एक प्रत्येकी म्हस आपली किती लिटर दूध देते?
साधारण 5.5-6 लिटर एक टाइमला दूध जातं.
हा
सुरुवातीला गाभण होत तेव्हापासून 15 दिवसानंतर व्यवस्थित चांगलं दूध चालू होतं.
हा
ते 5 ते 6 महिने दूध 5.5-6 लिटरच्या आसपास राहतं. त्यानंतर थोडा कमी कमी दूध चालू होतं तयार.
हा
त्या पहिल्या ज्या गेल्यानंतर म्हस जेव्हा पहिल्या माझा येते तेव्हाच शक्यतो भरून घ्यायची, म्हणजे ती पलटत नाही किंवा चान्सेस तुमची भाकड काळाची कमी राहतात.
होय का? बर बर. आता सगळ्याच मुर्रा जातीच्या आहेत का?
हो हो.
बर. आता मला तुम्ही सांगा दादा की आपल्या 8-9 म्हशी आहेत बरोबर, पण आपल्या गोट्यामध्ये 1-2 गाय आहेत बरोबर ना, देशी गाय?
हा, जी देशी गाय, खिल्लार गाई ठेवलेल्या आहेत.
हा, आता त्याचं काय कारण आहे
देशी गाय काय आपल्या ह्याच्यासाठी जास्त करून आयुर्वेदिक गुणधर्म चांगले आहेत. त्याचे शेणे वगैरे बनवण्यासाठी आम्ही देशी गाय ठेवलेली आहे आणि देशी गाईचं दूध वगैरे घरगुती वापरायला चांगलं असतं, त्यासाठी देशी गाय ठेवलेली आहे.
दादा? आपल्याला शेती किती आहे?
शेती 4-4.5 एकर आहे.
4-4.5 एकर आहे का?
हम्म.
बर. आता मला तुम्ही सांगा, जे आपण शेती करतो तर शेतीमध्ये आपण खत टाकतो, तर ते खत जर समजा आपल्याला म्हशी जर नसत्या तर ते खत आपल्याला किती रुपयाचं लागलं असतं?
हा. हम्म. साधारण वर्षाला एक 30-40 हजाराचं खत लागलं असतं. प्रत्येक वर्षी 1-2 एकर 1-2 एकर क्षेत्र मोकळं होतं, ऊस शेती चालू असते, त्यामुळं 30-40 हजाराचं शेणखत लागलं असतं वर्षाला. त्यातनं तो खर्च निघून जातो. शेणखत काय लागत नाही विकायचं.
म्हणजे 30-40 हजार रुपये आपल्याला.
हा, आणि वरखत सुद्धा जास्त प्रमाणात वापरायला लागत नाही.
होय का?
हा.
बर. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही किती वर्षापूर्वीपासून हा व्यवसाय करताय?
साधारण 3.5 वर्ष झाले आमचा चालू आहे व्यवसाय.
बर.
आम्ही सुरुवातीला हरियाणावरून म्हशी आणल्या 10
हां
मुर्रा जातीच्या.
हां
एक 5 म्हशी आम्ही तिथून आणलेल्या, 5 मित्रांना चालू केलेल्या.
हां.
त्यातली आता <clears throat> आम्ही वाढवत वाढवत आता 9 पर्यंत आलेलो आहे. तिकडच्या म्हशींची खासियत आहे, प्युअर ब्रीड भेटतं तुम्हाला. ब्रीडमध्ये काय कन्फ्युजन राहत नाही. तर ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वगैरे लागते, त्यामुळे त्या तिकडच्या म्हशी मला परवडत नाही.
बरं, आता हे तुम्ही जे पॅकेज करताय हे सगळे रतिबाला लोक म्हणजे येऊन घेऊन जातात.
हो, येऊन घेऊन जातात. प्युअर दूध असल्यामुळे ती काय
बरोबर.
घरपोच द्यायची काय गरज लागत नाही त्यांना.
बरोबर. आणि माझ्यासमोरच तुम्ही दूध काढलेलं आहे आणि माझ्यासमोर तुम्ही देताय, म्हणजे खरंच एक आपल्या सातारमध्ये खरंच तुम्ही एक चांगलं लोकांसाठी एक करताय बरं का.
हा. हो.
आता मला तुम्ही सांगा,
हा.
तुम्ही 3-3.5 वर्षापूर्वी काय व्यवसाय करत होतात आणि तुम्हाला ह्या व्यवसायाची का आवड झाली?
काय शेतीच करत होतो आम्ही. ट्रॅक्टर वगैरे होता तेव्हा. इथं आमची एखाद म्हैस असायची गोट्यात बांधायला, जुना गोटा होता त्यात. तसं कस्टमरची डिमांड लक्षात घेता इथं प्युअर दुधाला खूप मागणी होती. त्या अनुषंगानं मग हे दुधाचा व्यवसाय चालू करण्याचं सुचलं.
चांगली गोष्ट आहे. आणि दादा आता मला तुम्ही सांगा, काही मुलं आपल्यातली एक 10वी 12वी झाली की एक पुणे मुंबईला जातात आणि एक 10-12 हजार रुपयात कामं करतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हम्म. शक्यतो जर व्यवसाय करायची स्वतःच्या तयारी असली तर व्यवसायच करावा. पण 10-12 हजार रुपये काय दिवस महिन्याला पुरत नाहीत, किती पण काय पण केलं तरी.
मग त्यांनी हा व्यवसाय करावा का?
करावा. दुधाला दर ज्या भागात मिळेल त्या भागात दूध विक्री करायची तयारी ठेवावी, कारण दुधाला दर नसला तर हा व्यवसाय परवडत नाही.
बरोबर. आता डेअरीला जर दिलं आपण दूध तर ते आपल्याला परवडत नाही, बरोबर, म्हणून आपण रतिबानं देतोय.
हम्म. नाही परवडत. हा.
चांगली गोष्ट आहे. आणि हे कसं लिटर देताय तुम्ही?
हे 76 रुपये लिटर आहे चालू आता.
बरोबर. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि सातारमधून जर असाल, आणि सातारमध्ये कोणतं गाव आहे दादा?
सातारा, करंजेपेठ सातारा.
करंजे पेठ सातारामधून जर व्हिडिओ बघत असाल तर खरंच या दादांच्या इथं येऊन दूध घेऊन जावा, कारण की आता इथं दूध काढलंय आणि निरसं दूध आहे आणि लोक इथं येऊन घेऊन जात असतात. तर मित्रांनो, दादांनी चांगली माहिती सांगितली आणि ह्या प्रत्येक म्हशी मुर्रा आहे आणि म्हशींना बघून तर एक नंबर म्हशी दिसतात बघा. म्हणजे टायमाच्या टायमाला त्यांना खाणं आणि पिणं हे टायमाच्या टायमाला ते देत असतात, त्यामुळे त्यांच्याकडे ग्राहक पण वाढतच आहेत. आणि या 9च्या 9 म्हशी मुरा या जातीच्या म्हशी आहेत.
तरी मित्रांनो, आपल्याला असेच व्हिडिओ आपल्याला चांगले चांगले येतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ कुठून बघताय हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. दादा, ह्या गाईचं पिल्लू आहे का हे?
हा, चालू आहे.
कसा आवाज खणखणीत.
1.5 वर्षाचं चालू आहे.
1.5 वर्षाची कालवड आहे काही?
हा.
होय, सेम I सारखीच दिसते तिच्या.
काजळी खिलार आहे.
काजळी खिल्लारी चांगले. त्यांना अतिशय चांगली सोय केलेली आहे तुम्ही. RCC गोटा केलेला आहे. मित्रांनो, त्यांनी इतका खर्च केला आहे RCCला, तर त्यांनी त्या म्हशीचं की त्या पत्र्याच्या गोट्यापासून म्हणजे त्यांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी RCC काम केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. पाणी पिण्यासाठी आणि चारा टाकण्यासाठी हे गोटा असा त्यांनी तयार केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओला आपल्या शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र. दादा, मला तुम्ही सांगा, आपलं दिवसभराचं किती लिटर दूध निघतं?
साधारण 50-55 लिटर दूध आहे आता.
हां.
यातले आता एक 5 ते 6 म्हशी दूध देतात, त्यातल्या बाकीच्या म्हशी गाभण आहेत.
हां.
एक 6-6 महिन्याचा गॅप असतो आमचा. 6 म्हशी दुधावर चालू असल्या तर 3-4 म्हशी दूध बंद असतं त्यांचं, जेणेकरून गाभण कालवडी असतो त्यात दूध मेंटेन राहावं म्हणून ती सायकल आमची मेंटेन असते.
बरं, आता मला तुम्ही दादा सांगा की महिन्याकाठी तुम्ही दूध आपण जे 76 लिटरने तुम्ही घालताय, तर त्यातनं आपला खर्च वजा करून तरी आपल्याला किती साधारण प्रॉफिट?
हां, साधारण 50-60% प्रॉफिट राहतं ह्या धंद्यात. 40-50 कधी रेशो वर खाली होऊ शकतो. साधारण 40 ते 50% प्रॉफिट राहतं.
40 ते 50 लिटर, 40 ते 50%.
50%. हां,
बरं, ठीक आहे. आपण 1 लाख जर खर्च केला तर म्हणजे आपल्याला 1 लाख
टोटल ॲन्युअल <clears throat> monthly जर इन्कम 1 लाख असेल तर त्यातलं 50% तुम्हाला खर्चाला त्याला ठेवायलाच लागणार आहे.
बरोबर बरोबर. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
तरी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.